हाय, हॅलो, नमस्कार तुमच्या सगळ्यांचं एकदा एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता वाजले सकाळचे 6:30 आणि आत्ता आवरलं आहे सगळं. रुद्रांश काय खातो रे? रुद्रांश चाललं आहे कुरकुरे खाणं. तर आत्ता थोडंसं काम आहे बाहेर म्हणून लवकर आवरले आणि आत्ता मी पुण्याला आलेलो आहेत. तर बघूया काम कधी आवरते, परत नाश्ता वगैरे पण करायचा आहे. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे, हा कोल्ड्रिंक पण प्यायचं आहे, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. मला आत्ता रूम पण खाली केली आहे, कारण की आता मला सकाळी काम होतं, ती तर म्हणजे 12 वाजेपर्यंत होती, पण आता आमचं लवकर काम होतं त्याच्यामुळे आम्ही 7लाच खाली करतो. आणि आत्ता नाश्ता वगैरे पण करूया. आणि आता रुद्रांश पण थांब बाळा, पळू नको एकटा. मस्त सकाळी सकाळी फ्रेश हवा छान वाटायला लागली. थांब 2 मिनिटं.
थांब देतो मम्मी काढून. हे पुढे ठेव, सांडले जरा मध्ये ठेव. ताटावर ठेवून अंगावर सांडून परत काय हो आणि कसं हो.
आता रुद्रांश खाणार आहे क्रीम आहे की रे? क्रीमचे बिस्किट आहे. धरा तुम्हाला एक.
नको.
चहात बुडून देऊ? थांब, क्रीम खाऊन घे आधी, मग चहात बुडून देऊ.
घ्यायची बुडवून डायरेक्ट ते क्रीम काढून ते परत हात घाण करते. तसंच का रे बाळा, पटपट पटपट बुडवून खावा.
सो आत्ता दर्शन झाले आणि रुद्रांश मासे बघत उभा राहिलेला आहे, समोर गेलाय तो. मधी मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण मी थोडीशी शूटिंग घेतली आहे. कॅमेरा पाहिजे तुला? चल. दादाचा मोबाईल घे, दादाच्या मोबाईलमध्ये छान निघतात फोटो.
नाही, माझ्या मोबाईलमध्ये.
ह्याच्यात नाहीत निघत रे खास. सावकाश चल, सावकाश. सो आत्ता आलो आम्ही जेवण्यासाठी हॉटेलमध्ये. आता बघूया जेवायला काय काय आहे ते, कारण की फक्त नाश्ता केलेला आहे आणि आता दुपार झाली, म्हणून आता जेवण करून घेऊया. मग गेलो तर तुळशीबागेत जाऊया, नाहीतर मग डायरेक्ट. सो आत्ता हॉटेलमध्ये जेवायला आलो, अजून मेनू वगैरे नाही मागवला. काय खाणार आहे तू? डोसा. कुठं पण आलं की अगोदर डोसा पाहिजे. चला अगोदर हात धुवून येऊयात. दादा हात धुवून आले की अगोदर हात धुवून येऊयात, मग नंतर मागवू. पापड आणि लिंबू लोणचं आलाय. लगेच रुद्रांश अगोदर पापड खायला घ्यायला लागलाय. अजून बाकीचं जेवण यायचं राहिलंय.
काय बाळा ते?
शेवई.
नाही, तू काय खातो आता? मसाले पापड म्हणायचं.
हे खातोय.
काय म्हणायचं? मसाले पापड. अजून काय खाणार आहे?
हं?
अजून काय खाणार आहे?
अजून हे खाणार आहे लिंबू.
बघ बाळाला, बाळ
हे बघ बाळ.
बाळ थोडंच पी, जेवण करायचंय परत जेवण.
तर घ्या.
लिंबू लिंबू लावलं.
हे पापड दादा जर घ्या क्या. दादा पापड जर घ्या क्या.
पनीर मसाला.
दादा जर घ्या क्या.
पनीर काजू मसाला खातोय बघ.
दादा जर घ्या.
थांब बाळा, हे ताट दे, घ्याव तिकडून.
त्याच्यात थांब कसं.
दादा जरा द्या. यमी यमी.
ते धर मऊ चपाती.
पनीर मसाला घेतलाय आणि अजून
ते काय बघ मऊ चपाती.
ठेव, ती अलीकडे घे. छान आहे का भाजी सांग ना तुला. इकडं बाळा, तर फ्रेंड्स, खाण्यात थोडा डंग झालाय. एक मिनिट,
इथं काढू.
इकडे बघ की कशी झाली सांग भाजी कशी.
अगं
काजू पाहिजे का? काय बघ काजू.
काजून पनीर मिक्स आहे ना.
अजून आहे इकडे बघ, ह्याच्यात आहे.
तुला काय पाहिजे? काजू पाहिजे का?
नको.
बाहेर आलं की हाताने जेवण जातं आणि घरी असलं की मम्मीने भरवायचं आहे ना. पकडी खाते का? पकडी
नको काकडी.
नाही आवडत?
नाही आवडत.
थोडं मीठ लागते का रे? लोणचं दे ना थोडं,
हम्म?
लोणचं.
Yummy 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 yum yum.
तुला पाहिजे लोणचं? लोणचं पाहिजे?
पाहिजे. माझ्या चटणीमध्ये खाऊ नको.
तुम्हाला द्यायचं का?
तुम्हाला द्यायचं का? नको म्हणते ताऊ.
भाजी कावारे बघ.
मस्त झाले ना? कांदा पाहिजे? कांदा खाणार आहे? नाही.
अगं त्यात काय टाकलंय?
त्यात आंब्याचं लोणचं बाळा. कैरी कैरी, लिंबाचं नाही, कैरी.
त्याला काजू टाक.
काजू काजू घेणार आहे का?
हम्म.
मला बी द्या.
हम्म. काजू.
व्हिडिओ चालू असला की सर्व भाजी वाढून का?
घेतो तो.
अगं त्यात काय टाकलंय? लिंबू का काय?
अरे असं कसं लोणचं घालायला लावलं काय? टिशू द्यावं. असं कसं खाताय रे तू?
हे पापड बी संपवा रे, मऊ पडायला लागला.
सोडून घ्या ताटात, तुला पलीकडे येते एखाद्या.
पाणी दे ग.
Thank you.
आता हे बस.
कळतं की रे बाहेर आलाय तुला काय बोलायचं काय पाणी दिलं की thank you.
Thank you. Thank you. Thank you. खाऊन टाक रे सगळं शेव बिव.
वाव, पाणी द्यावं.
स्वतःच्या हाताने घेऊ नको हा. पडेल असं ग्लास खाली काचेच आहे ना.
ते का ते चमच्याने खायचं होतं परत.
हम्म.
काय काय म्हणतात?
काय चमच्याने खायचं होतं मित्र.
हॉटेल चमचा.
हम्म.
काय हाताने खाता येत नाही का?
तरी खाता येत नाही. माझा परत हात खरकट होतोय.
झालाय आता खरकटा हात.
देखी आता का.
हम्म. काठी चमचा खाता येत ना बाळा?
त्यांना खाता.
हा, ते चमच्याने खात.
त्यांना नाही खाता येत. कसं खाणार त्यांना?
एकच द्या, दोन देऊ नका, दोन. हेच.
पनीर खाणार आहे रे.
अरे ना.
हे हात सगळं घाण करत, त्याला लावून दे.
एक मिनिट, एक मिनिट.
हे करता हात बुडतोय सगळ्या.
एक मिनिट.
तुकडे तोडून दे.
थांब, देते देते, एक मिनिट. आम्हाला काठी चमचा खायला खूप आवडतं. थांब, मी बुडून देते.
थांब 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 थांब.
सावकाश तो चल.